तिथे वाचनालय त्यांनी उभारले, कारण वाचाल तर वाचाल असं म्हटलं जातं, बरोबर आहे. आणि बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते, माझ्या घरावर जप्ती आली, घरातलं सामान लोक घेऊन जाऊ लागली तर मी अडवणार नाही, पण शेल्फमधील पुस्तकाला कोण हात लावला त्याचा हातच तोडून टाकला, बरोबर. त्यामुळं आणि लोकमान्य टिळक म्हणाले होते, मला पुस्तकांचा सहवास स्वर्गापेक्षा अधिक प्रिय आहे. विवेकानंद म्हणाले, वेद हे आमच्या जीवाग्रावर खेळले पाहिजे, जिभेवर. हा आमच्या वाडवडिलांचा अट्टास होता. विद्या ही पुस्तकात नाही तर मस्तकात असावी लागते, आमच्या आईबापांना आम्हाला शिकवलं. तुकाराम महाराज म्हणाले, असाध्य ते साध्य करीसी सायास करोणी अभ्यास तुका म्हणे. अभ्यासा प्रकट व्हावे नाही तर झाकुणी असावे, प्रकट होऊन नासावे हे बरे नव्हे. आणि महात्मा फुले म्हणाले, विद्ये विना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना वित्त गेले, वित्त विना शुक्र खचले, एवढे सारे अनर्थ एका विद्येने केले. तर तिकडं उद्घाटन झालं, साहेबांनी तिकडं पुस्तकं पेपर सगळे ठेवले. आज आपण काय करायचं, संकल्प करायचं की आपल्या मुलांना जास्तीत जास्त अभ्यास करून उच्च शिक्षण कसं देता येईल त्यासाठी आपण आज संकल्प करायचा. पोरांच्या शिक्षणामध्ये कुठं कमी पडता कामा नये, आपला पोरगा साहेब झाला पाहिजे एवढं लक्षात ठेवायचं. आणि तुम्ही दिवसभर आहे ना काबड कष्ट करता, पण स्वतःकडे लक्ष द्या. तुम्ही स्वतःवर प्रेम करता का? करता हो. बरं, काय नाव तुमचं? दोन मिनिटं जरा शांत बसायला लावा. तुमचं नाव काय? कल्पना. हा, कल्पना ताई म्हटल्या मी स्वतःवर प्रेम करते. आता कल्पना, रविवारचा दिवस आहे, नवरा घरी आहे, बायका मुलगी घरी आहे, मुलगा घरी आहे. मग त्यांनी वेगवेगळे आयटम सांगितले, मम्मी आज सँडविच कर, नवरा म्हणला पुलाव कर, मुलाने काहीतरी वेगळा आयटम सांगितला. कल्पनाने दोन तीन तास काम करून ते सगळे आयटम केले, घर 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 भाकर लाव, आणि पोरं पोरगा पोरगी आणि नवरा खातोय, कल्पना खुश आहे. कारण कुटुंबाच्या आनंदामध्ये स्त्रीचा आनंद असतो. Is it right? मग आता कल्पना एक दिवस नवरा मुलगा मुलगी सगळे गावाला गेले आणि कल्पना एकटी घरी आहे. तिला पावभाजी खायला आवडते आणि व्हेज बिर्याणी पण खायला आवडते. जसं नवऱ्यासाठी, मुलासाठी, मुलीसाठी तिने लाटतं, हे केलं ते केलं, तसं स्वतःसाठी करते का? याचा अर्थ तू स्वतःवर प्रेम करत बोलले कौवा का ठीक आहे. तर नाईन्टी नाईन्टी फाय पर्सेंट ना स्त्रिया काय म्हणतात, सायलेन्स. नाईन्टी फाय पर्सेंट स्त्रिया काय म्हणतात, आज कोणच नव्हतं घरी, वरण भात लावलं, मॅगी लावल्यात, सकाळचं उरलं होतं तेच खाल्लं. असं करू नका, स्वतःला जपा, स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्या, स्वतःच्या मनाची काळजी घ्या. एक लक्षात ठेवा, आम्ही पुरुष मंडळी स्वार्थी असतो. बायको गेली ना सहा महिन्यात दुसरं लग्न करून रिकामा होता. पोरांवर ढकलतो, म्हणतो पोरं लहान आहे म्हणून केलं म्हणतो.
त्यामुळं स्वतःवर प्रेम करा, स्वतःची काळजी घ्या. साफसफाई सगळीकडे करतो, आपल्या मनाची साफसफाई महत्वाचं आहे. रोज सकाळी उठला ना पंधरा वीस मिनिटं का होईना जॉगिंग करा, वॉकिंग करा, काही ना काही व्यायाम करा, खाली बसा, उठा, सगळे हात फिरवा, कारण आपलं शरीर महत्वाचं आहे. या जगातलं सगळ्यात मोठं सुख आहे निरोगी काया. कुठलं आहे? निरोगी शरीर. बरोबर आहे ना? एक माणूस एक वर्ष आजारपणामुळं कॉटवर पडून राहिला की घरच्यांना तो नकोसा होतो. बरोबर आहे का नाही? पण तुम्ही जर झोपून राहिला तर चालू आहे का नाही? आता काय बाबा हे उठतच नाही, हे असंच आहे. त्यामुळं स्वतः तंदुरुस्त राहा, रोज व्यायाम करा, चांगला आहार घ्या, चांगला विहार घ्या आणि शांतपणे मनाला सबल सशक्त करण्यासाठी रोज ध्यान करा आणि चांगलं काम करा. जे जे तुम्हाला दिलेलं आहे ते व्यवस्थित काम करा, त्याच्यातून आनंद मिळवा. आणि व्यवस्थापन आणि तुम्ही हे सगळे एकत्र येऊन म्हणायचं हम सब एक आहे. बरोबर आहे का नाही? म्हणजे इकडचं आणि इकडचं सगळे मिळून म्हणायचं हम सब एक आहे. त्यामुळं स्वतःची काळजी घ्या, म्हणजे काळजी करावी लागणार नाही. तुम्हाला सगळ्यांना साष्टांग दंडवत. जिच्या हाती पाळण्याची दोरी ती राष्ट्राला उभारी. तुला पु ल देशपांडे म्हणायचे वेदना आणि आनंद दोन्ही फार चांगल्या बोलतात. तुमचं आरोग्य शिबिर या ठिकाणी आता आयोजित केलेले आहे. त्या शिबिरामध्ये कुणाचं डी विटामिन कमी असेल, बी ट्वेल्व कमी असेल, काय कमी असेल, सगळं तुम्हाला पुरवण्यात येईल. शरीर संपदा मस्त जपा. विवेकानंद म्हणाले, एखादा माईचा लाल आयुष्यभर पैसा, पद, प्रतिष्ठा मिळवण्यासाठी पळत सुटतो, प्रकृती रक्त शोषून घेते, त्याच्या कातडीच्या सुरकुत्या पडतात, शरीर खंगतं, तो कोपऱ्यात बसतो, घरातलं कोण त्याला विचारेन असं होतं. त्या वेळेला विचार करतो यात मला काही मिळालं का, तर उत्तर त्या वेळेला वेळ गेलेली असते. म्हणून सावध राहा. रोज स्वतःला I love you म्हणत आरशामध्ये बघून I love you म्हणा, स्वतःवर प्रेम करा. आपण बोललो की दुनिया बुडाली एवढं लक्षात ठेवा. Is it right? Pu La Deshpande म्हणायचे वेदना आणि आनंद दोन्ही चांगल्या बोलतात, पण वक्त्याचं भाषण जास्त लांबलं की श्रोत्यांना ज्या वेदना होतात चांगल्या बोलत नाही. तुमच्या सगळ्यांसाठी मी मोफत एक सेमिनार कार्यशाळा मनाची शक्ती आणि तणावमुक्तीची मोफत घेईल. सकाळ तिकीट लावून माझं वर्कशॉप लावतं, प्रत्येक माणसाला हजार रुपये तिकीट असतं, पण तुमच्या सगळ्यांसाठी साहेबांबरोबर बोलून एक मोफत कार्यशाळा घेऊया तीन चार तासाची. तुम्हाला शिकवतो माइंड कसं पॉवरफुल बनवायचं आणि स्ट्रेस कसा मस्त राहायचं. कोण म्हणतात जीवनात प्रत्येक वेळी काटेरी डंकच आहेत, कोण म्हणतात जीवनात प्रत्येक वेळी काटेरी डंकच आहेत. डोळे उघडून बघा, प्रत्येकाला उडण्यासाठी फुलपाखरासारखे. जय हिंद, जय महाराष्ट्र. चला, जरा घाई असल्यामुळं सर्वांची परवानगी घेतो, आपली परमिशन घेतो आणि आपण परत परत भेटूया. मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन.